तर केव्हा केव्हा आपल्याकडे वरण भात हा शिल्लक राहतो, त्याच्यापासून आपण खूप स्वादिष्ट अशी रेसिपी बनवू शकतो. नमस्कार, Manjusha's kitchen तुमचे स्वागत. चला तर मग आज शिल्लक राहिलेल्या वरण भातापासून मस्त असा वरण भाताचा लपेटा बनवूया. तर हा आपण कशा प्रकारे बनवलेला आहे तो लगेच बघू. तर let's go. तर आता एका कढईमध्ये आपल्याला मस्त असं तेल टाकायचं आहे. तर दोन पळ्या तेल टाकत आहे, गॅस ऑन केलेला आहे आणि दोन पळ्या तेल टाकत आहे. तेल छान तापू द्यायचं आणि तेल तापल्यानंतर इथे आपण टाकून घेऊ जिरं आणि मोहरी. तर हॉटेलमध्ये मिळतो त्या प्रकारचा आपल्याला वरण भाताचा लपेटा बनवायचा आहे, खूप स्वादिष्ट असा. तर शिल्लक राहिलेल्या वरण भातापासून आपण बनवतो आहे. इथे मी घेतलेल्या आहे पाच ते सहा हिरव्या मिरच्या, एक कांदा, टोमॅटो आणि लसणाच्या पाकळ्या आहेत दोन आणि कोथिंबीर आहे छान असं बारीक चिरलेली. तर आता इथे आपण जिरं मोहरी टाकल्यानंतर लसूण टाकून घेऊ. लसूण छान असं फुलू द्यायचा लसणाला सुद्धा, कारण त्याचा सुगंध असा मस्त असा पसरतो. आणि आता आपण टाकून घेऊ कांदा आणि हिरव्या मिरच्यासुद्धा टाकून घ्यायच्या कांद्यासोबत आणि त्यांना असं करपू द्यायचं, छान होऊ द्यायचं तेलामध्ये आणि मिक्स करत राहायचं, म्हणजे जळत नाही कांदा, नाहीतर लगेच जळला जातो. जास्तसुद्धा कांदा होऊ द्यायचा नाही, अगदी थोडासा असा रंग बदलला तोपर्यंत मिक्स करत राहायचं. आणि हे बघा ह्या प्रकारे. तर आता आपण बघून घेऊ, तर कांदा छान असा करपला जातो आहे, मिरच्या आणि कांदा. तर आता आपण त्यानंतर टाकून घेऊ टोमॅटो. तर यालासुद्धा असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आता आपण हे जे वरण राहिलेलं आहे शिल्लक माझ्याकडे तर ते टाकून घेऊ. आपल्याला जेवढा बनवायचा आहे तेवढं वरण घ्यायचं अंदाजानुसार. तर आता मी इथे टाकून घेतलेलं आहे आणि आता मिक्स करून घ्यायचं वरणाला. तर आता गरम होऊ द्यायचं ह्या वरणाला. तर आपल्याकडे किती भात शिल्लक आहे त्या अंदाजाने आपल्याला वरण टाकायचं आहे. तर आता इथे मी टाकून घेत आहे, थोडंसंच मीठ टाकायचं, कारण आपण आधीच वरण बनवलेलं होतं तर त्याच्यात टाकलेच असते, म्हणून थोडंसंच मीठ टाकायचं, कारण आपण फोडणी दिलेली आहे म्हणून थोडंसं टाकावंच लागेल. आणि इथे थोडासा असा गरम मसाला टाकत आहे मी. तर आता गरम मसाला टाकून घेऊ. आणि ही आहे कोथिंबीर, तर हिला मी छान निवडून घेतली, स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे आणि कापून हिला आता टाकलेली आहे आपल्या वरणामध्ये. तर आता मिक्स करून घ्यायचं आणि एक उकळी येऊ द्यायची आहे, म्हणजे गतका येऊ द्यायचा आहे. तर गरम तर झालंच आहे ते. आणि हे बघा ह्या प्रकारे अशी उकळी येऊ द्यायची आणि थोडीशी अशी रंग येईल त्याप्रमाणे थोडीशीच हळद टाकलेली आहे, कारण आधीसुद्धा आपण वरणामध्ये टाकलेली होती. शिल्लक राहिलेल्या वरण भातापासून आपण ही रेसिपी बनवतो आहे. तर आता आपण इथे हा ही बघा, हा भात माझ्याकडे शिल्लक राहिलेला होता, तर आता मी याच्यात तो टाकत आहे. मुलांना तर ही हा पदार्थ खूप आवडतो खाण्यासाठी, ही रेसिपी खूप आवडते. तुम्हीसुद्धा नक्कीच बनवून बघा. तर आता आपण हा भात मस्त असा याच्यामध्ये व्यवस्थित टाकून द्यायचा आहे. तर आता मिक्स करायचं आहे. आणि हो, वरण थोडं जास्तच घ्यायचं कारण छान लागते वरणाने आणि थोडंसं पातळ खूप छान लागते ही रेसिपी. तर आता मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी लगेच अशी बनणारी ही रेसिपी आहे आणि स्वादिष्टसुद्धा आहे. तर खरंच तुम्ही नक्कीच बनवून पहा, तुम्हालासुद्धा आवडेल. आणि प्लीज अजून Manjusha's kitchen चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बघत राहा Manjusha's kitchen छान छान अशा रेसिपीज. तर आता मिक्स कर केलेला आहे आपण आणि आता त्याला छान अशी शिजू देऊ आणि थोडंसं घट्टसर होईल तो आणि थंड झाल्यावर अजून थोडा घट्ट होतो. तर हा आता आपला मस्त असा वरण भाताचा लपेटा हा तयार झालेला आहे. अगदी हॉटेलमध्ये बाहेर मिळतो त्या प्रकारचा हा आहे. तर तुम्हीसुद्धा नक्कीच बनवा. तर भेटू आपण एका नवीन रेसिपीसोबत लवकरच. तर तोपर्यंत बाय.